स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांना प्रेरणा मिळावी या उद्देशानं आपले ज्ञान मंदिर बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीनं चला अधिकारी घडवूया या कार्यक्रमाअंतर्गत परिसरातल्या यशस्वी युवा अधिकाऱ्यांचा भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या तेवीस विद्यार्थ्यांचा यावेळी शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विजयश्री फाउंडेशन कोल्हापूरचे जॉर्ज क्रूज आणि कार्यक्रमाचे मार्गदर्शन कौंदाडे सर, मनीषा दौंडे, संदीप चौगले, संदीप भोसारी, श्रीकांत कदम, सुजल कराड, गणेश भोरे या प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून स्पर्धा परीक्षेचा प्रवास, यामधील अडथळे आणि त्यांच्यावर मात करून यश संपादन करण्याची प्रेरणा विद्यार्थ्यांना दिली. जॉर्ज क्रूज यांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारं मार्गदर्शन करताना सांगितलं, स्पर्धा परीक्षा ही केवळ नोकरीसाठी नसून समाजसेवेची संधी आहे. चिकाटी, सातत्य आणि योग्य दिशा यामुळे कुणीही यश मिळवू शकतं. शासकीय सेवेचा गोरगरीब नागरिकांना कसा फायदा होईल याकडं भर द्यावा. कोणताही नागरिक आपल्याकडं कोणतंही काम घेऊन आला तर त्यांना योग्य न्याय दिला पाहिजे. प्रशासनाच्या माध्यमातून आपण आपला देश बदलू शकतो, असे त्यांनी आपल्या भाषणातून अनेक महत्त्वाचे मुद्दे सांगितले. या कार्यक्रमात इचलकरंजी आणि परिसरातल्या अनेक विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून मार्गदर्शनाचा लाभ घेतला. विविध पदांवर नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांनी आपलं अनुभव कथन करताना आपल्या यशामागं आपले ज्ञान मंदिर संस्थेचे योगदान मोठं असल्याचं नमूद केलं. संस्थेचे पदाधिकारी आणि आयोजकांनी कार्यक्रमाची उत्कृष्ट तयारी करताना एक प्रेरणादायी वातावरण तयार केलं होतं. चला अधिकारी घडवूया या उपक्रमाच्या माध्यमातून आगामी काळातही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देण्याचा संस्थेचा निर्धार आहे. या प्रेरणादायी कार्यक्रमामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद आणि आत्मविश्वास निर्माण झाला असून या कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या संपूर्ण कार्यक्रमात प्रदीप पाटील, आनंदा कौंदाडे, संदीप चौगुले, संदीप भुसारे, सूरज तराळ, श्रीकांत कदम, नंदू हारगे यांनी अधिक परिश्रम घेतलं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं.